नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग घरातली सगळे कामं आवरलेत. आज मला उपवास आहे, आज शुक्रवार आहे, त्यामुळं मी सगळं आवरून घेतलं आणि मी एक वॉलपेपर मागवलेला आहे, ते मला कपाटाला लावायचं आहे. ते पण मी तुमच्याशी शेअर करते कसा आणला आहे आणि कसा लावते ते. चला तर मग आपल्या अप्सराला खाण्यासाठी मस्त अशी मेथीची भाजी घेतली आहे आणि छान अशी कट करून घेतली आहे. बघा मग कशा खात्यात. त्यांचं आवडीचं खाद्य म्हणजेच पालक, मेथी, भात, तांदूळ हे सगळं त्यांना खूप आवडतं. आणि आमच्या गावरान कोंबड्या असल्यामुळं आम्ही सध्या त्यांना घरचंच खाद्य देतो. अजून काही रेडीमेड आणलं नाही, पण आता काम पडलं तर आणू पण ते. चला मग मी तुम्हाला दाखवते आपल्या अप्सरा. मस्त अशी मेथी घेतलेली आहे आणि छान अशी कट करून घेतली आहे. आता ही आपण टाकूया कोंबड्यांना जाऊन. बघा, आपल्या अप्सराला किती आवडते मेथी बघा तुम्ही, किती आवडीनं खातात.
काय रे?
चला मग मस्त अशी टाकली आता मेथीची भाजी कोंबड्यांना खायला. नाही आता जाऊ घरी, पुन्हा दुपारी येईल तेव्हा घेऊन येऊ.
कोंबड्या.
तुला सांगेल मग. कोंबड्यांनी काय दिलं नाही, खाऊन टाकलेलं आहे. आता चला घरात जाऊया.
ए हवा.
चला मग कोंबड्यांना खाऊ घालून झालंय. आता मला उपवास असल्यामुळं मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. तुम्हाला दाखवते मी माझी पद्धत. आणि काही शेंगदाण्याची म्हणजे बटाटा टाकून मी आमटी पण करणार आहे, कारण मला साबुदाणा जास्त आवडत नाही, त्यामुळं आमटी आणि शाबू करणार आहे मी. चला तर बघा मग. हे बघा मस्त अशा हिरवी मिरची काढून घेतली आहे आणि बटाटा पण टाकते मी शाबूमध्ये. आता अगोदर काय करते, थोडीशी हिरवी मिरची तळून घेते आणि आता थोडासा बटाटा पण टाकून घेते. एमर्जन्सी शाबू झटपट होणारा, नक्की करून बघा माझी रेसिपी.
ते असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण थोडंसं शाबू आहे ते टाकून घेऊया. कार्तिकला खायचं बघ, दादा खायचं. आणि असं मिक्स करून घ्यायचा आणि त्यामध्ये मग शेंगदाण्याचा कूट ते नंतर घालते मी, आताच घालत नाही. हे बघा, मस्त अशा हिरवी मिरची काढून घेतली आहे आणि बटाटा पण टाकते मी शाबूमध्ये. आता अगोदर काय करते, थोडीशी हिरवी मिरची तळून घेते आणि आता थोडासा बटाटा पण टाकून घेते. एमर्जन्सी शाबू झटपट होणारा, नक्की करून बघा माझी रेसिपी. ते असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण थोडंसं शाबू आहे ते टाकून घेऊया. कार्तिकला खायचं बघ, दादा खायचं. आणि असं मिक्स करून घ्यायचा आणि त्यामध्ये मग शेंगदाण्याचा कूट ते नंतर घालते मी, आताच घालत नाही. तर थोडंसं कूट टाकून घ्यायचं. आपल्याला आमटी करायच्या म्हणून शाबूमध्ये जास्त कूट टाकायची काही गरज नाही, नंतर टाकायचं बटाट्यात. आणि मीठ टाकून घेऊया, चवीनुसार मीठ. आणि आता छान मिक्स करून घेऊ. हे बघा, मस्त असा शाबू केला, त्यामध्ये आमटी. या तुम्ही पण सगळे खायला फराळाचं. फराळ करायला बसलोय मी आणि कार्तिक. या तुम्ही पण. कार्तिकला खूप शाबू आवडतंय, त्यामुळं आम्ही दोघं खायला बसलो. या तुम्ही पण फराळ करायला. चला, मी बाहेर चालली आहे, चला तुम्ही पण. पेपर मला आपल्या जे कपाट आहे ना, ते कपाट माझं जुनंच आहे, त्या कपाटाला लावायचं आहे मला. तुम्हाला दाखवते मी ते कपाट कसं आहे माझं. पण कसं आहे, आपल्याला फर्निचर बनवायचं आहे ना, तेव्हा तर आपण त्याला वरच्या स्टोरूममध्ये ठेवू, तोपर्यंत ठेवलं आहे खाली मी. आणि एकदम मजबूत आहे. आता असे लोखंडाचे कपाट आहेत, पण असे पहिल्यातले कसे मजबूत कपाट असायचे ना, तसे नाहीत आता, एकदम पत्राच आहे. त्यामुळं हा माझा कपाट एकदम छान आहे. पण मला तो आता मस्त त्याला वॉलपेपर लावून घेते मी, एकदम छान दिसल. तुम्हाला दाखवते मी का.
असा माझा कपाट आहे आणि एकदम क्वालिटी मजबूत आहे त्याची. जुन्यातला कपाट आहे आता हा, कारण आत्ताचे जे कपाट आलेत ना ते जास्त चांगले नाहीत. आणि हा बेड आणि तो आपलं ड्रेसिंग टेबल त्याला असा मॅच होईन असाच मी वॉलपेपर मागवला आहे. तुम्हाला दाखवते मी वॉलपेपर ते. आणि आता मुलं इथं मस्त असं गेम खेळत बसले, तर कार्तिक कुरकुरे खायलाय आणि दादा गेम बघतोय. हे बघा, मी जे वॉलपेपर मागवलंय ना तुम्हाला मी हे आपल्या ड्रेसिंग टेबलला आणि आपल्या सोफ्याला असं मॅच होईल, म्हणजे आपल्या बेडला मॅच होईन असाच मागवला मी. थोडासा कलर वेगळा वाटतोय मला. हे बघा, अशा प्रकारचा आहे. हे बघा, अशा प्रकारचा मी वॉलपेपर मागवलाय. एकदम छान आहे. थोडासा कलर थोडा वेगळा आला, हा थोडा पिंक कलरमध्ये आहे आणि आपला तो जरा व्हाईट आणि ब्लॅक शेडमध्ये आहे ते बेड आणि ते, त्यामुळे आता चला असू दे, आपण कलर मॅच होईल आपल्या हा कलरला हा कलर मॅच होईल. चला मी लावून घेते. बघ, या प्रकारे मी वॉलपेपर मागवलाय, आता मी ते लावून घेते कारण कलर खूप छान आहे. आपल्या हा पिंक भिंतीला मॅच होईना असं आहे. आता बघू लावल्यावर कसं दिसते ते मी तुम्हाला दाखवते. कारण जुन्यातला कपाट आहे आपला, हा मजबूत कपाट आहे. हे बघा, इतकं लावून झालंय. आता माझ्याकडं एकच सीट राहिलेली आहे वॉलपेपरची. आता ती पूर्ण अशी मी ॲडजस्ट करून लावणार आहे. कसं दिसत आहे बघा आपला फर्स्ट डेमो. आता सेकंड टाईम तुम्हाला दाखवते. फायनली आपल्या कपाटाचा लुक बघू शकता तुम्ही कसा आलेला आहे. एकदम छान दिसतंय आपलं कपाट आता. आणि जे माझे स्टिकर पहिले होते ना हे शुभ लाभचे, ते पण मी लावून घेतलेत कपाटाला, कारण शुभ असतात ते. आणि एवढा पसारा पडलेला आहे, बघू शकता तुम्ही आता हे खाली किती सारा पसारा पडला आहे. पण कपाट आपलं एकदम छान दिसतंय. आणि हा जे काच आपला फुटलेला होता ना, ह्या इथं मी काय केलंय, नेल पेंटनं अशी थोडी छोटीशी डिझाईन काढून घेतली आहे आणि त्याच कलरची घेतली की त्या वॉलपेपरला म्हणजे मॅच होईन अशी डिझाईन काढून घेतली, कारण तिथं फुटलेला आहे ना आपलं कपाटाचा काच, त्यामुळे. बघू शकता किती सुंदर दिसतोय.
छान दिसतंय ना आपलं कपाट. चला, काहीतरी नवीन केलं तर भारीच दिसतंय म्हणा. मला अर्धा तरी तास लागलं, पण आपलं कपाट एकदम छान झालंय. बघू शकता तुम्ही, एकदम फिनिशिंग छान केली आहे मी. होईन एवढा प्रयत्न केला फिनिशिंग द्यायची. आता इकडलं लॉक काढलंय, इकडलं लॉक काढायचंच राहिले म्हणा. हा काही लॉक एवढा चालत पण नाही, पण मी काय काढणार नाही, असू द्या. हे मस्त झालं हे बघू शकता. चला मग, एकदम छान दिसायला, आपल्या बेडरूमला सूट पण व्हायला आपला कपाट. हे बघा, कारण कपाट चांगला आहे, तो जरा कलर हे डॅमेज झाल्यामुळं थोडा वेगळा दिसत होता, पण आता छान दिसतंय. चला तर हे सगळा पसारा मी आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. मला काल साड्या फॉल पिको करायच्या होत्या, त्या करणं झाल्या नाही. आता बघन मी उद्या करण त्या. आत्ताच बाहेरून आले होते मी आणि लगेच हे वॉलपेपर लावून घेतला. आणि आता चला मग हे आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
चला तर मस्त असा वॉलपेपर लावला आणि एकदम छान दिसतंय आपलं कपाट. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.